चालू झोपच.
सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण मानसिक क्षमता चाचणी हा जो जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील हा जो महत्त्वाचा विषय आहे, यातील मानसिक क्षमता चाचणी या विषयाची तासिका विद्यार्थ्यांना आज आपण अभ्यासणार आहोत. तर या विषयाच्या तासिकेमध्ये लपलेली आकृती शोधा याचा भाग क्रमांक चार हा मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कालच्या तासिकेत या घटकावरील वीस क्रमांकाच्या प्रश्नापर्यंतची प्रश्न आणि त्यांची उत्तरं विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी समजून घेतलेली आहेत. आजच्या तासिकेत आज आपण प्रश्न क्रमांक एकवीस पासून पुढचे प्रश्न अभ्यासणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, एकविसाव्या प्रश्नाची प्रश्नाकृती तुम्हाला दिसत आहे. या प्रश्नाची ही जी प्रश्नाकृती आहे ही कोणत्या पर्यायात लपलेली आहे हे मुलांना तुम्ही ओळखायचंय आणि आलेलं उत्तर चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, तुमची उत्तरं तुम्ही या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं मुलांना तुम्ही पाठवायची आहेत. या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे ही आकृती कोणत्या पर्यायामध्ये लपलेली आहे ते ओळखून मुलांना तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी शोधायचं आहे. चला, या ठिकाणी बऱ्याच मुलांची उत्तरं येण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व मुलांनी या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं याचं उत्तर चॅटमध्ये पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आता हा प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी हा जो प्रश्न आकृतीतील आकार आहे हा कोणत्या पर्यायात दिसतोय? तर विद्यार्थ्यांनो, हा जो आकार आहे हा आकार या ठिकाणी पहा, पर्याय नंबर सी मध्ये वरची रेष या ठिकाणी आहे, ही खालची रेष, नंतर ही आडवी रेष आणि परत इथून खाली आलेली रेष आणि या कोपऱ्यातील रेष असा पूर्ण आकार या ठिकाणी पर्याय नंबर सी मध्ये दिसत आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून एकविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर श्रावणी, अनुष्का, जान्हवी बोर्डे, प्रणाली, केतकी, आदिती, मुस्कान, चांदवडे, सविता, अक्षरा मस्के, आदिती पवार, भांबीरे, खिल्लारे, आरोही घुले, प्राजक्ता तसेच मयुरेश, ईश्वरी, सार्थक या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक बावीस हा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी ही जी रेष दिसत आहे अशी रेष कोणत्या पर्यायात दिसते हे विद्यार्थ्यांना तुम्ही शोधायचं आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक ए, बी, सी आणि डी या चारही पर्यायांचं निरीक्षण करून प्रश्न आकृतीत दाखवल्याप्रमाणे असा आकार कोणत्या आकृतीत दिसतोय हा तुम्ही ओळखायचा आहे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून या ठिकाणी पाठवायचं देखील आहे. चला विद्यार्थ्यांनो, तुमची उत्तरं या ठिकाणी तुम्ही पाठवायची आहेत. या ठिकाणी हा जो आकार आहे हा आकार विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी मध्ये पहा. या ठिकाणी ही रेष अशा पद्धतीने प्रश्न आकृतीतील जी रेष आहे अगदी तीच रेष या ठिकाणी बी पर्यायात दिसत आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे येणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न दोन हजार अठरा साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी योग्य पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये प्राजक्ता घुले तसेच सार्थक मुळे, सविता, मयुरेश कनसे, खिल्लारी, केतकी, जान्हवी, श्रावणी, अनुष्का या विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आहे. त्यासोबतच बोर्डे, रेणुका, आरोही, आदिती, मुस्कान, भांबीरे, अक्षरा साळवे, त्यानंतर <clears throat> Rohit Chandwade, <clears throat> युवराज, वेदिका यांचे उत्तर विद्यार्थ्यांनो बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आत्ताच हा जो बारावा बावीसावा प्रश्न होता हा या ठिकाणी वेदिका, खुशी यांचाही बरोबर आलेला आहे. ईश्वरी, शेजूळ, शीतल यांचा सर्वांचा या हा प्रश्न बरोबर आलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तेवीसव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना या ठिकाणी आपण पाहूया. तेविसाव्या प्रश्नात ही प्रश्न आकृती आलेली आहे आणि ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात दिसते हे तुम्ही ओळखायचे विद्यार्थ्यांनो.
या ठिकाणी ही जी प्रश्नाकृती आहे ही प्रश्नाकृती पहा, पर्याय नंबर डी मध्ये या ठिकाणी अशा पद्धतीने आलेली मुलांना आपल्याला दिसत आहे. म्हणून तेविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तरही बहुतेक बऱ्याच मुलांनी बरोबर दिलेलं आहे. बरोबर उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस हा मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी चोवीसाव्या प्रश्नाची ही प्रश्न आकृती मुलांना दिसत आहे. ही प्रश्न आकृती पुढीलपैकी कोणत्या पर्यायात आली हे आपल्याला ओळखायचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न दोन हजार एकोणीस साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेत येऊन गेलेला हा प्रश्न आहे. चला पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात आलेली दिसते याचं सर्व विद्यार्थ्यांनी निरीक्षण करा आणि असा आकार कोणत्या पर्यायात दिसतोय तो ओळखून त्या पर्यायाचा क्रमांक विद्यार्थ्यांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचा आहे. पहा या ठिकाणी हा जो प्रश्न आकृतीचा आकार आहे हा आकार विद्यार्थ्यांनो पहा या ठिकाणी अशा पद्धतीने आलेला तुम्हाला दिसत आहे आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर बी पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये श्रावणी तसेच जान्हवी, त्यानंतर बोर्डे, मयूर सोनार, आदिती, आरोही, मयुरेश कनसे, प्राजक्ता किल्लारे, सविता, युवराज, मयूर, केतकी, सार्थक, शेजूळ, भंबीरे, आदिती, अक्षरा म्हस्के, आदिती, वेदिका, रोहित, शीतल, त्यानंतर गायक खुशी गायकर, युवराज, शंतनू, वेदिका, ईश्वरी, मुस्कान, रेणुका या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. अक्षरा, सार्थक यांचे उत्तर बरोबर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न क्रमांक पंचवीस आहे हा पंचवीसाव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण पाहूया. या पंचवीसाव्या प्रश्नातील ही प्रश्न आकृती विद्यार्थ्यांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. ही प्रश्न आकृती पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात आलेली आहे तर ती आपल्याला ओळखायची. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी असणाऱ्या चारही पर्यायांचं तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करा. या ठिकाणी हा जो आकार दिसतोय पुढीलपैकी कोणत्या पर्यायात हा आकार दिसतो हा तुम्ही ओळखायचा आहे.
पहा या ठिकाणी हा जो आकार आहे हा पुढीलपैकी कोणत्या पर्यायात दिसतोय हे तुम्ही अचूक ओळखून त्या पर्यायाचा क्रमांक चॅटमध्ये पाठवायचा आहे. पहा, बऱ्याच मुलांची उत्तर आलेली आहेत. आता आपण हा आकार पहा कोणत्या आकार आकृतीत दिसतोय, तर ही जी प्रश्न आकृती पहा मुलांनो, या ठिकाणी पर्याय नंबर सी मध्ये पहा हुबेहूब आलेली मुलांनो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा, पर्याय नंबर सी मध्ये हा प्रश्न आकृतीचा आकार या ठिकाणी आलेला असल्यामुळे पंचवीसाव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर विद्यार्थ्यांना असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये मयूर सोनार, मयुरेश कनसे, आदिती, जान्हवी, त्यानंतर सलोनी, त्या केतकी, सविता, खुशी, प्राजक्ता, श्रावणी भंबीरे, शेजूळ, अक्षरा बोर्डे, सार्थक मुळे, आदिती या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी मुलांना पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढच्या प्रश्नाकडे आता आपण जाणार आहोत. आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस मुलांना या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सव्वीसावा प्रश्न पहा, या ठिकाणी सव्वीसाव्या प्रश्नाची ही प्रश्न आकृती विद्यार्थ्यांना तुम्हाला दिसत आहे. ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात दिसते हे तुम्ही ओळखायचं आहे मुलांना. या ठिकाणी हा जो प्रश्न आकृतीचा आकार आहे कोणत्या पर्यायात आला आहे ओळखून त्या पर्यायाचा पर्याय क्रमांक मुलांना तुम्ही चार्टमध्ये पाठवायचा आहे. पहा या ठिकाणी हा जो आकार आहे हा आकार पहा पर्याय नंबर डी मध्ये या बाजूला असा आकार आलेला आपल्याला दिसत आहे विद्यार्थ्यांनो. म्हणजेच ही प्रश्न आकृती पर्याय नंबर डी मध्ये लपलेली आपल्याला सापडलेली आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, दोन हजार बावीस साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. या ठिकाणी सव्वीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर मयुरेश, जान्हवी, मयूर सोनार, आदिती, प्राजक्ता घुले, खुशी, समृद्धी, त्यासोबत अक्षरा म्हस्के, केतकी, शेजूळ, बोर्डे, युवराज, मुस्कान, सार्थक, श्रावणी, शीतल, सविता, हितश्री, शंतनू, मयूर, सलोनी, जीत, ईश्वरी, तसेच आराध्या, आदिती, सिद्धी, अनुष्का, अक्षरा म्हस्के, श्रावणी, त्यासोबत भरोसे, त्यानंतर रेणुका, रोहित चांदवडे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे.
त्यानंतर शंतनू, अक्षरा म्हस्के, महारुद्र यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. अक्षरा म्हणते सर मी या ठिकाणी लाईक केलंय, धन्यवाद अक्षरा. या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर निश्चित व्हिडिओ लाईक करा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला यापुढे येणाऱ्या तासिकांचे नोटिफिकेशन देखील वेळेवर मिळतील. त्यासोबतच जे विद्यार्थी अजून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाही त्यांनी हा जो स्क्रीनवर तुम्हाला हा जो माझा नंबर दिसतोय चौऱ्याण्णव झिरो तीन अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव त्रेपन्न या नंबरला विद्यार्थ्यांनी त्याचं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ही सविस्तर माहिती मला पाठवायची. तुम्हाला या ठिकाणी मी ग्रुपला ॲड करून घेईल. त्या ठिकाणी तुम्हाला तासिकेच्या सर्व लिंक या ठिकाणी उपलब्ध होतील. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक सत्तावीस हा मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, प्रश्न क्रमांक सत्तावीस साठी ही जी प्रश्न आकृती आहे, डाव्या बाजूला ही प्रश्न आकृती दिसत आहे. ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात आलेली आहे हे मुलांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचंय. चला या ठिकाणी निरीक्षण करा आणि हा जो डब्ल्यू सारखा प्रश्न आकृतीचा आकार आहे हा कोणत्या पर्यायात दिसतोय तुम्हाला हे तुम्ही ओळखून तुमचं उत्तर चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, हा जो डब्ल्यू सारखा आकार आहे विद्यार्थ्यांनो, पर्याय नंबर बी मध्ये या ठिकाणी आलेला आपल्याला दिसत आहे आणि म्हणून सत्तावीसाव्या प्रश्नातील हा जो प्रश्न आकृतीचा आकार आहे हा पर्याय नंबर बी मध्ये लपलेला आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे येणार आहे. विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये जीत तसेच प्राजक्ता, सार्थक, अक्षरा, जान्हवी, आराध्या, युवराज, सलोनी, खुशी खिल्लारे, आर्यन, मुस्कान, संकेत, शीतल, महारुद्र, रोहित, केतकी, श्रावणी, मयूर पाटील, महारुद्र, मयूर सोनार, रेणुका तसेच अक्षरा मस्के, सिद्धी चांदवडे, युवराज, हितश्री, आर्यन, मयुरेश कंसे, सविता, संकेत, त्यानंतर शंतनू, अनुष्का या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाची योग्य उत्तरं पाठवलेली आहेत.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील अठ्ठावीसाव्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. आजच्या तासिकेतील पहा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. अठ्ठावीसाव्या प्रश्नात ही प्रश्न आकृती आहे आणि ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात लपलेली आहे हे मुलांना आपल्याला ओळखायचे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे दोन हजार तेवीस साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आकृतीचा भाग आहे हा कोणत्या पर्यायात लपलेला आहे हा तुम्ही ओळखायचा आहे. त्यानंतर आलेलं उत्तर विद्यार्थ्यांनो चॅटमध्ये तुम्ही पाठवायचे. पहा विद्यार्थ्यांनो, हा जो आकार आहे हा आकार आपल्याला या ठिकाणी पहा पर्याय नंबर डी मध्ये या ठिकाणी लपलेला दिसत आहे. या ठिकाणी हा जो आकार आहे अशा पद्धतीने या ठिकाणी लपलेला असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे असणार आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील एकोणतीसावा प्रश्न मुलांना आपण पाहत आहोत. एकोणतीसाव्या प्रश्नाची ही प्रश्न आकृती आहे विद्यार्थ्यांनो. ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात तुम्हाला दिसते याचं निरीक्षण करून तुम्ही या प्रश्न या प्रश्नाचं उत्तर चॅटमध्ये विद्यार्थ्यांनो पाठवायचं आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस मध्ये ही जी प्रश्न आकृती आलेली आहे ही प्रश्न आकृती विद्यार्थ्यांनो कोणत्या पर्यायात आलेली आहे ती तुम्ही ओळखायची आहे आणि आलेलं उत्तर चॅटमध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, हा जो आकार आहे काळजीपूर्वक तुम्हाला विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या आकृतीचं निरीक्षण करावं लागणार आहे. त्यानंतर हा आकार कोणत्या पर्यायात आलेला आहे ते दिसल, त्यावरून तुमचं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो आकार आहे हा जो वर्तुळासारखा आकार आहे वक्ररेषेचा हा या ठिकाणी आहे. ही उभी रेषा, त्यानंतर ही छोटी आडवी रेषा आणि परत उभी रेषा, तर या ठिकाणी हा आकार लपलेला मुलांना आपल्याला दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी येणार आहे. विद्यार्थ्यांनो, मानसिक क्षमता चाचणी या घटकातील प्रश्न खूप सोपे असतात, फक्त त्या ठिकाणी आपल्याला निरीक्षण काळजीपूर्वक करायचं असतं. या ठिकाणी आपल्याला फसवण्याचा खूप प्रयत्न केलेला असतो.
त्यामध्ये आपण जर निरीक्षण काळजीपूर्वक केलं तर या ठिकाणी या घटकातील सर्व प्रश्न बरोबर येऊन आपण नवोदय परीक्षेत या घटकाला पन्नास गुण आहेत विद्यार्थ्यांना, पन्नास पैकी पन्नास गुण मिळवून देणार हा विषय आहे. फक्त आपल्याला थोडं काळजीपूर्वक या प्रश्नांची उत्तरं शोधायची असतात. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसाव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, तिसाव्या प्रश्नासाठी जी प्रश्न आकृती आहे ती प्रश्न आकृती या ठिकाणी मुलांना तुम्हाला दिसत आहे. तर ह्या तिसाव्या क्रमांकाच्या प्रश्नाची ही प्रश्न आकृती विद्यार्थ्यांना या ठिकाणी आहे. तर या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून ही आकृती कोणत्या भागात लपलेली आहे ते तुम्ही मुलांना ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना चॅटच्या माध्यमातून तुम्ही पाठवायचं देखील आहे. पहा विद्यार्थ्यांनो, हा जो आकार आहे हा आकार कोणत्या भागात येतोय हे तुम्ही ओळखायचंय आणि हा आकार ज्या भागात आहे त्यावरून त्या पर्याय त्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक देखील मुलांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचा आहे. पहा विद्यार्थ्यांनो, हा जो आकार आहे हा या ठिकाणी पर्याय नंबर डी मध्ये आलेला मुलांना दिसतोय. पहा, डी मध्ये ही उभी रेष, नंतर ही आडवी रेष आणि मध्ये ही आडवी रेष आलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी हा जो तिसाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे हा तिसावा प्रश्न चं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे येणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न दोन हजार वीस साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. तर पहा, अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आज आपण मानसिक क्षमता चाचणी यातील लपलेली आकृती शोधा यातील प्रश्न क्रमांक एकवीस ते तीस हे समजून घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी अक्षरा मस्के या विद्यार्थीचा प्रश्न आहे की सर स्कॉल स्कॉलरशिपच्या परीक्षेत पास झाल्यावर काय भेटते? तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी वर्गासाठी स्कॉलरशिप परीक्षा असते. या परीक्षेत जर तुम्ही स्कॉलरशिप परीक्षा धारक झालात, परीक्षेत स्कॉलरशिपला पात्र झालात तर त्या ठिकाणी तुम्हाला सहावीमध्ये पाच हजार रुपये बक्षीस मिळेल, सातवीमध्ये पाच हजार रुपयांचं बक्षीस आणि आठवीमध्ये पाच हजारांचं बक्षीस, म्हणजे एकूण तुम्हाला पंधरा हजार रुपये या ठिकाणी स्कॉलरशिप मिळणार आहे. म्हणजे शासनाकडून तुम्हाला पंधरा हजार रुपयांचं बक्षीस या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून स्कॉलरशिप परीक्षा ही देखील खूप महत्त्वाची आहे, तिची देखील तयारी आपल्याला करायची आहे. आणि अजून ज्या विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप परीक्षेचे फॉर्म भरलेले नाहीत त्यांनी लवकर भरून घ्यायचे आहेत, कारण शनिवारी तीस तारीख ही स्कॉलरशिप फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी अक्षराच्या आता लक्षात आलं असेल की स्कॉलरशिप परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर काय होतं आणि स्कॉलरशिपची परीक्षा फेब्रुवारी महिन्यामध्ये विद्यार्थ्यांनो आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया, आजची तासिका या ठिकाणी थांबूया. आणि तुम्हाला हे जे प्रश्न शिकवलेले आहेत ह्या आकृत्या तुम्ही परत एकदा समजून घ्यायच्या आहेत. चला या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आजची तासिका थांबूया. उद्या सकाळी गणित विषयाच्या तासिकेमध्ये आपण परत भेटू.